नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हरिहर किल्ल्याबद्दल माहिती आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हरिहर किल्ला महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर रांगेत आहे. समुद्र सपाटीपासून या किल्ल्याची उंची 1120 मीटर आहे. पायथ्यापासूनच हा किल्ला त्रिकोणी आकाराचा आहे. या गडावर चढण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. हा किल्ला ट्रेकिंगसाठी थोडा अवघड आहे. 9व्या किंवा 14व्या शतकात यादवांनी हा किल्ला बांधला. या किल्ल्याला हर्षगड असेही म्हणतात. या किल्ल्याच्या तलावात वर्षभर स्वच्छ पाणी असते. या किल्ल्यावरून अजनेरी किल्ला, भास्करगड, उटवड किल्ला अशी शिखरे पाहता येतात. या किल्ल्यावर शिवमंदिर, हनुमान मंदिर, पाण्याची टाकी, तलाव अशी पाहण्यासारखी ठिकाणे आहेत. या किल्ल्यावर एक छोटा राजवाडा आहे, तिथे तुम्ही राहू शकता. हरिहर गडावर कसे जायचे? हरिहर गडाच्या पायथ्याशी हर्षवाडी, कोटमवाडी आणि निरगुडपाडा अशी गावे आहेत. सर्वप्रथम तुम्हाला खाजगी वाहनाने हर्षवाडी किंवा निरगुडपाडा गावात जावे लागते. या गावात तुम्ही तुमचे खाजगी वाहन पार्क करू शकता. हरिहर गडावर ट्रेकिंगसाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे हर्षवाडी. मुंबईहून हरिहर गडावर जायचे असेल तर मुंबईतील CST local ट्रेनमधून नाशिक शहरात उतरावे लागते. नाशिक शहरातून खाजगी वाहनाने हर्षवाडीला जाता येते. या हर्षवाडीत तुम्ही गाडी पार्क करू शकता. या हर्षवाडीहून ट्रेकिंगने हरिहर गडावर जाता येते. दुसरा मार्ग आहे निरगुडपाडा. मुंबईहून CST वरून कसारा रेल्वे स्थानकावर यावे लागते. कसारा येथून खाजगी वाहनाने खोड्याला येता येते. निरगुडपाड्याला जाण्यासाठी खोड्याला टॅक्सी मिळेल. निरगुडपाडा येथून ट्रेक करून हरिहर किल्ल्यावर जाता येते. जवळचे विमानतळ छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई हे या किल्ल्यापासून सर्वात जवळ आहे. ते 170 किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे रेल्वे स्टेशन या किल्ल्यापासून सर्वात जवळचे नाशिक रेल्वे स्टेशन असून ते 56 किलोमीटर अंतरावर आहे. कसारा रेल्वे स्टेशनही जवळच आहे. ट्रेकिंग करताना काय काळजी घ्यावी? harihar killa एक कठीण ट्रेक आहे, कारण दगडी पायऱ्या खडकात कोरलेल्या आहेत. या पायऱ्या निसरड्या आणि असमान असू शकतात, त्यामुळे त्यावर चढताना काळजी घेणे आवश्यक आहे. ट्रेकसाठी नेण्यासारख्या गोष्टी: ओळखपत्र, पाणी, टोपी किंवा स्कार्फ आणि सनग्लासेस, लिंबाचा रस किंवा सरबत, मूलभूत प्रथमोपचार किट आणि ट्रेकिंग शूज. ट्रेकिंगसाठी सर्वोत्तम हंगाम. हरिहर किल्ल्यावर जाण्याचा सर्वोत्तम हंगाम पावसाळ्यात जून ते सप्टेंबर असतो. यावेळी किल्ल्याचा परिसर गवताने हिरवागार असतो. गडाच्या पायऱ्या देखील हिरव्या गवताने झाकलेल्या आहेत, ज्यामुळे गडावर चढताना थोडासा आकर्षक नजारा मिळू शकतो. हरिहर किल्ल्याला भेट देण्यासाठी सर्वोत्तम महिने जून ते जानेवारी. हरिहर किल्ल्याभोवती पाहण्यासारखी ठिकाणे. आंबोली धरण हरिहर किल्ल्यापासून 13 किलोमीटर. भास्करगड हरिहर किल्ल्याच्या माथ्यावरून हा किल्ला दिसतो.
अंजनेरी किल्ला. या किल्ल्यावर हनुमानाची आई अंजनेरीला समर्पित मंदिर आहे. अशोक धबधबा. हा धबधबा कसारा गावाजवळच आहे. वैतरणा धरण. हे धरण वैतरणा नदीवर बांधलेले आहे. हरिहर किल्ला ट्रेकचा अवघड भाग. अंतर 2.4 किलोमीटर, वेळ 1 तास 30 मिनिटे. प्रारंभ ट्रेक निगुडपाड गावातून सुरू होतो, जिथे बसने पोहोचता येते. हरिहरगड ट्रेकसाठी येथे नमूद केलेल्या गोष्टी लक्षात ठेवा. निरगुडपाडा गावातून तुम्ही ट्रेकिंगला सुरुवात कराल. निरगुडपाडा गावातील बसस्थानकापासून जोपर्यंत काही शेततळे दिसत नाही तोपर्यंत तुम्हाला फुटपाथवरून चालावे लागेल. तेथून तुम्ही एका ओढ्यापर्यंत पोहोचेपर्यंत तुम्ही शेतातून फुटपाथवर चालत राहाल. ओढा पार केल्यावर तुम्ही एका जंगलात प्रवेश कराल. जंगलातून तुम्हाला हरिहर किल्ला पाहता येईल. थोडे पुढे गेल्यावर आपण हरिहर किल्ल्यावर जाणाऱ्या पायऱ्यांजवळ याल. पायऱ्या 80 अंश झुकलेल्या खडकात कोरलेल्या आहेत. हा किल्ला 3676 मीटर उंचीवर आहे, म्हणजे 3676 मीटर उंचीवर आहे. किल्ल्यावरून तुम्हाला भास्करगड, अंजनेरी किल्ला, उटवड किल्ला यांसह इतर किल्ल्यांची शिखरे दिसतात. धन्यवाद.